जर अंडी उकडताना फुटत असल्यास काळजी करू नका. अंडी उकडायला ठेवताना पाण्यात थोडं मीठ घालावं आणि मग अंडी उकडावीत, मग अंडी छान उकडले जातील. आपली दुसरी टीप आहे, जर जेवण बनवताना एखादा पदार्थ जळाल्यामुळे भांडं खराब झाल्यास ते स्वच्छ करणं कठीण जातं. असं झाल्यास चहा करून उरलेला चुथा आणि पाणी त्या भांड्यात काही वेळ घालून ठेवा. त्यानंतर स्वच्छ करा, भांडं अगदी चमकेल.
To help the speaker lead his audience into the scene he describes,
आपली तिसरी टीप आहे, काही वेळा mixer वारंवार वापरल्यामुळे त्यातील blade खराब होते आणि धार कमी होते.
creating an imaginary picture, visually is something that moves.
हे टाळण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात महिन्यातून किमान एकदा मीठ घालून ते फिरवून घ्या. यामुळे ब्लेडची धार चांगली होईल. स्वयंपाक करत असताना उपयुक्त अशा खास किचन टिप्स यामधली आपली चौथी टीप आहे, इडली मऊ आणि फुगण्यासाठी त्याच्या पिठात थोडेसे उकडलेले तांदूळ वाटून घाला, तसंच इनो किंवा बेकिंग सोडा घाला. असं केल्याने इडल्या मऊ होतील आणि टम फुगतील. आपली पाचवी टीप आहे, कडधान्य म्हणजे छोले, राजमा, वाटाणे किंवा चणे हे रात्रभर भिजत ठेवावे लागतात. पण जर तुम्ही ते रात्री भिजत घालायला विसरलात तर चिंता नाही. गरम पाण्यात जर चणे किंवा राजमा भिजवावा, त्यानंतर एक तासातच तुम्हाला आरामात त्याची भाजी करता येईल. स्वयंपाक करत असताना उपयुक्त अशी आपली सहावी किचन टिप्स आहे, भेंडीची भाजी बनवताना त्याचा चिकटपणा जावा यासाठी ही भाजी शिजवताना लगेचच मीठ घालू नये. जेव्हा भाजी शिजेल तेव्हाच मीठ घाला किंवा भाजीत तुम्ही लिंबाचा रसही घालू शकता. असं केल्याने भेंडी चिकट होणार नाही आणि चविष्ट बनेल. आपली सातवी टीप आहे, तुम्ही पाहिलं असेल तर बऱ्याचदा सुकामेवा बरेच दिवस राहण्यास त्याची पावडर होते किंवा बुरशी लागते. असं होऊ नये याकरिता सुकामेवा नेहमी एअरटाईट डब्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवावा. स्वयंपाक करत असताना नवनवीन पदार्थाची माहिती करून घेतल्यास तो पदार्थ बनवण्यास सोपा जातो.
त्यासाठी असलेले हे आपले काही खास किचन टिप्स वापरून तुम्ही एखादा पदार्थ सहजपणे बनवू शकता.
आपली आठवी टीप आहे, जेव्हा पाहुणे येण्याआधी आपण कोशिंबीर बनवून ठेवतो, पण ती बऱ्याचदा आंबट होते. लक्षात घ्या, हे टाळण्यासाठी दहीमध्ये आधीच सर्व काही घाला, पण मीठ घालू नका. कोशिंबीर वाढण्याच्या वेळेस त्यात मीठ घाला, म्हणजे ती आंबट होणार नाही. आपली नववी टीप आहे, बऱ्याचदा बटाट्याचा पराठा लाटताना त्यातील सारण बाहेर येते किंवा पराठा तुटतो. असं होऊ नये म्हणून पराठ्याची कणिक मळताना ती मऊ असावी आणि पराठा लाटताना मधोमध प्रेशर घ्यावे, कडेला नाही. यामुळे सारण बाहेर येणार नाही आणि पराठा फाटणार नाही. आपली शेवटची दहावी टीप आहे, आल्याची पेस्ट घातल्याने पदार्थाला चांगलाच झणका येतो. त्यामुळे अनेक पदार्थात आल्याची पेस्ट घातली जाते. जर तुम्हाला आल्याची पेस्ट खूप दिवसासाठी साठवायची असल्यास त्यात एक चमचा मोहरीचं तेल मिक्स करावं. यामुळे आल्याची पेस्ट खराब होत नाही.
अशा प्रकारे आहेत काही स्वयंपाक करताना उपयुक्त होणारे खास किचन टिप्स, जेणेकरून आपण नवनवीन पदार्थ देखील सहजपणे बनवू शकू. माहिती उपयुक्त वाटल्यास तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये देखील व्हिडिओ शेअर करा. अशाच काही नवीन टिप्स अँड ट्रिक्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो.